उल्हास नदीमध्ये कचरा टाकणाऱ्या व्यावसायिकावर नगरपरिषदेच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. आपले बदलापूरच्या माध्यमातून तेवीस मार्च रोजी उल्हास नदीमध्ये कचरा टाकला असल्याची बातमी प्रसारित करण्यात आली होती. या बातमीची दखल आता कुळगाव बदलापूर नगर परिषदेनं घेतली आहे. प्रशासनास सदर बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर आरोग्य विभागाच्या माध्यमातून घटनास्थळी पाहणी करण्यात आली व सदर व्यावसायिकाचा शोध लावण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून कचरा नेणारी घंटागाडी आली नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात कचरा जमा झाला असल्यामुळे तो आम्ही उल्हास नदी येथे टाकला असल्याची चूक सदर व्यावसायिकानं कबूल केली. बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून सदर व्यावसायिकाला आता दोन हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे.
अ, काल संध्याकाळी आपल्या माध्यमातून समजलं की उल्हास नदी शेजारी असलेल्या नाल्यामध्ये अ, काही इसमांमार्फत अ, चिकनचा कचरा टाकी टाकल्याबाबत आपण अ, बातमी प्रसारित प्रसारित केली होती. अ, त्या अनुषंगाने स्थलपाहणी करून आपण कर्मचाऱ्यांमार्फत अ, सदरचा कचरा जो चिकनचा कचरा होता तो उचलून घेऊन अ, ज्या इसमाने कचरा त्या ठिकाणी टाकला होता त्यांना आपण अ, दोन हजार रुपये दंड लावून दंड आकारण्यात आला.
हं. अर्थात अ, एकंदरीत जवळपास चार चार पाच पाच दिवस कचऱ्याच्या जर गाड्या येत नाही, हाच परिसर नाही तर खरवईचा सुद्धा परिसर आहे, इतर अनेक परिसर आहे. काय नेमक्या समस्या आहे?
अ, सदर कचरा हा हॉटेलचा कचरा असल्याचे अ, प्राथमिक माहिती आहे. त्या ठिकाणी आपली गाडी, हॉटेलची गाडी ही ओल्या कचरा संदर्भात जात असते.
हं.
तर अ, दोन दिवसापासून गाडी त्या ठिकाणी गेली नाही आहे असं हॉटेल मालकाचं म्हणणं होतं. पण परंतु आमच्या कोणत्याही अ, अ, मुकादम असतील किंवा स्वच्छता निरीक्षक असतील यांना कोणत्याही प्रकारे संपर्क करून गाडीबाबत विचारणा केली नाही.
हं.
त्यामुळे त्यांनी परस्पर येऊन या ठिकाणी कचरा टाकलेला आहे.
हं. पण म्हणजे आता हाच परिसर नाही, अनेक परिसर आहे. आपल्याकडून काय नगर परिषदेच्या माध्यमातून काय म्हणजे समस्या नेमकी, जात का नाहीये गाडी?
अ, ज्या ठिकाणी गाडी जात नसेल, म्हणजे घंटा गाडी असेल किंवा हॉटेलच्या कचऱ्या संदर्भात गाडी असेल, जात नसेल त्या ठिकाणी कॉल आल्यानंतर जाते, पण अ, जात नसेल त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क करून गाडीबाबत कळवलं तर अ, आपण तात्काळ गाडीची व्यवस्था करतो.
हं.
मैडम, कचरे वाला आया नहीं था पाँच छः दिन से, इसके लिए कचरा बहुत भर गया था और बदबू मार रहा था. इसके लिए हम लोग सोचे इधर डाल देते हैं, तो इधर ही छोड़ दिए थे. थोड़ा पहली बार किए थे और गलती हो गया सर.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहार बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर.
वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.